नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सूर्याचे मकर राशीतील भ्रमण व या भ्रमणाचा आपल्या राशीवर होणारा परिणाम याचा आढावा घेणार आहोत. सूर्य मकर राशीत दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रवेश करेल व दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा सूर्य मकर राशीत असेल. सूर्याचे मकर राशीतील भ्रमण याच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण सिंह ते वृश्चिक या राशींना या सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सिंह राशीला या सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. सिंह राशीच्या लग्नेश सूर्य षष्ठ स्थानातून भ्रमण करणार आहे. हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण प्रत्येक राशीसाठी नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभफलदायक असते व सिंह राशीला सुद्धा हे षष्ठ सहाव्या स्थानातील भ्रमण नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारे राहील, तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणार राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, परंतु या दरम्यान लग्नेश सूर्याचे सहाव्या स्थानातून भ्रमण असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या आरोग्यामध्ये तक्रारी जाणवण्याची शक्यता आहे. या दरम्यान सिंह राशीचा भाग्येश मंगळ सुद्धा लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ मिळेल. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना प्रवासाचे योग सुद्धा येतील. तसेच या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य मिळेल. भाग्येश मंगळाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर प्रतिबंध निर्माण करता येईल. हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण सिंह राशीसाठी मध्यम अनुकूल राहील. अर्थात आरोग्याच्या दृष्टीने थोडेसे अशुभ परिणाम करणारे राहील, परंतु नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींचा अष्टमेश गुरु हा दशम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे व या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींच्या शुक्रग्रह सुद्धा सप्तम व अष्टम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींना शेअर मार्केटमधून सुद्धा चांगले आर्थिक लाभ होतील. तसेच ज्या ज्या व्यक्ती सिंह राशीच्या बँकिंग क्षेत्रात काम करत आहेत त्यांना सुद्धा या दरम्यान चांगले आर्थिक लाभ होतील. या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी दिनांक चौदा जानेवारी, दिनांक पंधरा जानेवारी, दिनांक चोवीस जानेवारी, दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दिनांक तीन फेब्रुवारी, दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हे दिवस प्रतिकूल असल्याने या दरम्यान सिंह राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल आहेत. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस सिंह राशीच्या व्यक्तींना अनुकूल दिवस आहेत. यानंतर आपण कन्या राशीला या मकर राशीतील सूर्यभ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. कन्या राशीचा स्वामीग्रह बुध या दरम्यान कन्या राशीच्या चतुर्थस्थानातून व पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. कन्या राशीच्या पंचम स्थानातून हे सूर्यभ्रमण होणार आहे. हे पंचम स्थानातील मकर राशीतील सूर्याचे भ्रमण कन्या राशीसाठी शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात याच दरम्यान कन्या राशीच्या दशम स्थानातून मंगळ एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून भ्रमण करणार आहे. हे दशम स्थानातील मंगळाचे भ्रमण सुद्धा कन्या राशीसाठी आपल्या कन्या राशीच्या व्यक्तींना मान सन्मानामध्ये वाढ करणारे, नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी देणारे, तसेच आर्थिक लाभ देणारे चांगले राहील. तसेच या दरम्यान पंचम स्थानातील सूर्यभ्रमणाच्या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये चांगले यश येईल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना संतती सौख्य चांगले लाभेल. तसेच या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना संतती योग येईल. त्याचप्रमाणे या पंचम स्थानातील सूर्यभ्रमणाच्या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशन मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कन्या राशीच्या राहू हा ग्रह सध्या कन्या राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी आपल्या वैवाहिक सौख्याची काळजी घ्यावी, अर्थात वैवाहिक जीवनाची काळजी घ्यावी. अर्थात सप्तम स्थानातील राहूचे भ्रमण कन्या राशीसाठी वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने प्रतिकूल परिणाम करत आहे. दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर शुक्र ग्रह कन्या राशीच्या सप्तम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे व गुरुग्रह चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर भाग्यस्थानात मार्गी होणार असल्यामुळे या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना विवाह योग येईल. तसेच नोकरी व्यवसायामध्ये या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींना नवीन संधी येतील, प्रमोशनचे योग येतील. कन्या राशीच्या व्यक्तींचा या दरम्यान मान सन्मान वाढेल. या दरम्यान कन्या राशीच्या व्यक्तींनी दिनांक सोळा जानेवारी, दिनांक सतरा जानेवारी तसेच दिनांक अठरा जानेवारी व दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी काळजी घ्यावी. अर्थात हे दिवस कन्या राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. त्याचप्रमाणे कन्या राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस त्याचप्रमाणे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस कन्या राशीसाठी अनुकूल दिवस आहेत. यानंतर आपण तूळ राशीच्या व्यक्तींना या मकर राशीतील सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. तूळ राशीच्या व्यक्तींचा लाभेश सूर्यग्रह चतुर्थस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टी खरेदी, वाहन खरेदी तसेच वास्तू खरेदीचे योग येतील. त्याचप्रमाणे चतुर्थस्थानातील सूर्यभ्रमण असल्यामुळे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींना सौख्याची हानी झाल्याचे पाहावयास मिळेल. हे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण नोकरी व्यवसायामध्ये थोडीशी दगदग वाढवणारे राहील. त्याचप्रमाणे हे सूर्यभ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींच्या सौख्याची हानी करेल. त्याचप्रमाणे चतुर्थस्थानातील सूर्याचे भ्रमण तूळ राशीच्या व्यक्तींना थोडीशी आरोग्याबाबत चिंता निर्माण करणारे राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान तूळ राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकोणीस जानेवारी, दिनांक वीस जानेवारी, दिनांक एकोणतीस जानेवारी व दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस तूळ राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत. त्याचप्रमाणे तूळ राशीच्या व्यक्तींनी दिनांक चौदा जानेवारी ते दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे दिनांक चोवीस जानेवारी ते दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे दिनांक एक फेब्रुवारी ते दिनांक चार फेब्रुवारी व दिनांक नऊ फेब्रुवारी ते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस तूळ राशीसाठी अनुकूल दिवस आहेत. यानंतर आपण वृश्चिक राशीला या मकर राशीतील सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृश्चिक राशीचा दशमेश सूर्य तृतीय स्थानातून अर्थात पराक्रम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, पराक्रम वाढेल. या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील, व्यवसायामधून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. परंतु लग्नेश मंगळाचे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून भ्रमण होणार असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रास जाणवेल. त्याचप्रमाणे या दरम्यान शुक्र ग्रह वृश्चिक राशीच्या चतुर्थस्थानातून व पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे. हे शुक्राचे भ्रमण सुद्धा वृश्चिक राशीसाठी संतती सौख्य देणार राहील, तसेच शिक्षणात प्रगती देणार राहील. अर्थात दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्रह वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानात मार्गी होईल व या दरम्यान शुक्र ग्रह सुद्धा वृश्चिक राशीच्या पंचम स्थानातून भ्रमण करेल. या भ्रमणादरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा विवाह योग जुळून येईल. अर्थात हे तृतीय स्थानातील सूर्याचे भ्रमण वृश्चिक राशीसाठी अनुकूल फले देईल. परंतु अष्टम स्थानातून या दरम्यान राशीस्वामी मंगळाचे भ्रमण वृश्चिक राशीच्या अष्टम स्थानातून होणार असल्यामुळे या दरम्यान वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.